आता एक धक्कादायक बातमी, महिलेचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळलाय. कणकवली तालुक्यातील ओसरगाव इथली ही धक्कादायक घटना आहे. कणकवली पोलिसांकडून पुढील तपास सध्या घेतला जातोय. मुंबई गोवा महामार्गावर कणकवली तालुक्यातील ओसरगाव इथं एका महिलेचा जळालेल्या स्थितीत मृतदेह आढळून आला. सोमवारी रात्री 12:15च्या सुमारास ही घटना निदर्शनास आली. हा घातपाताचा प्रकार असण्याची शक्यता वर्तवण्यात येते, तर पुढील तपास सध्या पोलिसांकडून केला जातोय. त्यामुळे महिलेचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्यानं या संपूर्ण परिसरात सध्या खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. कणकवली पोलिसांकडून या संपूर्ण प्रकरणाचा तपशील हा सध्या घेतला जातोय. त्यामुळे एकंदरीतच कॉलेजपासून काही अंतरावर असलेल्या या परिसरामध्ये मृतदेह आढळल्यानं खळबळ माजली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांच्याकडून. विशाल, महिलेचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळलाय, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल, कारण सिंधुदुर्ग पोलीस जे आहेत ते आता तपास करतायत. जर दुसरी बाजू बघितली तर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओसरगाव जे आहे या ओसरगावच्या एका कॉलेजच्या बाजूला 100 मीटर अंतरावर हा जो मृतदेह आहे हा जळलेल्या स्थितीत आढळला. काही जणांनी जळताना मृतदेह देखील पाहिला होते. मध्यरात्रीच्या 12च्या सुमारास अगदी हा मृतदेह जळत होता असल्याचं काहींचं म्हणणं आहे. प्रत्यक्षदर्शींनी हा मृतदेह जळताना पाहिला आणि तात्काळ पोलिसांना फोन केला. मात्र याबाबत अद्यापही मृतदेहाची ओळख पटलेली नाही. मात्र महिला जातीचा हा मृतदेह असल्याचं प्रथम दर्शन दिसून येते, कारण फक्त पायाचा भाग शिल्लक राहिलेला होता, बाकी मृतदेह जो आहे तो जळलेला होता. आणि त्यानुसार आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. कणकवली पोलीस आणि सिंधुदुर्ग पोलीस यांचं पथक जे आहे ते आता याबाबतचा तपास करत आहे. फॉरेन्सिक टीम जी आहे तिला देखील कोल्हापूरवरून पाचारण करण्यात आलेलं आहे.
निश्चित
अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या प्रकरणात आता पुढे काय नेमकं समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर महिलेचा जळालेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळला आणि या घटनेनं सगळीकडे खळबळ माजली आहे.